विदर्भातील एकशे वीस तालुके एकाच व्हिडिओमध्ये मध्ये विदर्भात एकूण किती जिल्हा येतं अकरा विदर्भात एकूण किती तालुक्या येतात यवतमाळ जिल्ह्यात एकूण किती तालुक्या येतं सोळा कोण कोणते शेतमाळ उमरखेट जरी झामणी घाटंजी आर्णी पांढरपोळा केळापूर कळम दारवा डिग्रसनेर पुसद बाबुळगाव महागाव मारेगाव गा, राळेगाव आणि चंद्रपूर जिल्ह्यात एकूण किती तालुक्या येतं पंधरा कोण कोणते चंद्रपूर कोरपणा गोडपिंपरी चिमूर ज्योती नागवीर पंभुर्णा बलापूर ब्रह्मपुरी भद्रावती मूळ राजुरा वरवरा सावली शिंदेवाही गडचिरोली जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत बारा कोणकोणते गडचिरोली आहेरी आरमोरी एटापल्ली पुरखेडा कोरची चामोर्शी देसाईगंज धानोरा भामरागड मुरखेरा शिरवणचा भंडारा जिल्हा एकूण किती तालुके आहेत सात कोणकोणते भंडारा तुमसर पवनी मोहाडी लाखनी लाकांदूर साकोळी गोंदिया जिल्हा एकूण किती तालुके आहेत आठ कोण कोणते गोंदिया अर्जुनी मोरगाव आमगाव तिरोडा सालेक्सा देवळी नागपूर जिल्ह्यात कोणते नागपूर शहर नागपूर ग्रामीण उमर उमरेड काळमेश्वर काटोल कामटे कोही नरखेड पार्श्वनी भुवापूर मौदा रामटेक सावनेर हिंगणा वर्धा जिल्ह्यात कोणती तालुक्या येत आठ कोण कोणते वर्धा कारंदा घाडगे देवळी समुद्रपूर शेलू हिंगणघाट अमरावती जिल्ह्यातील एकूण किती तालुक्या आहेत चौदा कोण कोणते अमरावती अंजनगाव अचलपूर चांदूर बाजार चांदूर रेल्वे चिखलदरा चिवसा दर्यापूर धामणगाव रेल्वे दर्... धारणी नागर फोंडेश्वर भातकुली मोर्शी वरुड अकोला जिल्ह्यात एकूण किती तालुक्या आहेत सात कोण कोणते अकोला अकोट तलारा पातूर बाशी टाकळी बाळापूर मूर्ती जातूर बुलढाणा जिल्ह्यात एकूण किती तालुके येतात तेरा कोण बुलढाणा खाम खामगाव चिखली जळगाव दामोद दळगाव राजा नांदुरा मलकापूर मेहेकर मोताळा लोणार शेगाव शिंदखेड राजा संग्रामपूर वाशिम जिल्ह्यात एकूण किती तालुके येत सहा कोणकोणते कोणते वाशिम कारंदा लाड मगळूर पीर मानोरा मालेगाव रिसॉर्ट तुझं नाव आणि पांडे गाव एकांबा तालुका कुमारखेड जिल्हा बाप रे एकशे वीस तालुके न चुकता एक...